वाटाणा आणि वांग्याची सुकी भाजी अगदी झटपट आणि एकदम कमी साहित्यात झटपट कशी करायची ते बघूया. पण त्याआधी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी काही वाटाणे घेतलेले आहेत आणि काही वांगी पाण्यात टाकून घेतलेली आहेत. आता फोडणीसाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचे. तेल गरम झाले की यामध्ये जिरे आणि एक कांदा घालून घ्यायचा. कांदा लवकर भाजावा म्हणून सोबतच थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि यामध्ये थोडीशी एक अर्धा चमचा कसुरी मेथी घालून घ्यायची. यामुळे वांग्याला चव छान येते. आता कांदा थोडासा ब्राऊन होत आला की यामध्ये साधारण एक टोमॅटो घालून तो देखील एक 2 मिनिट याला परतून घ्यायचा. टोमॅटो थोडासा शिजत आला की यामध्ये आपण हे वाटाणे घालून घ्यायचे आणि वांगी देखील यामध्येच घालून घ्यायची आणि तेलामध्ये एक 2 मिनिट लो गॅसवर हे एक 2 मिनिट परतून घ्यायचं. गॅस लो करायचा आणि वांग्याला थोडंसं डाग पडेपर्यंत वांगं या तेलामध्ये एक 2 मिनिट भाजून घ्यायचं. साधारण एक 2 मिनिट झाली की यामध्ये एक अर्धा चमचा धने पावडर, एक अर्धा चमचा जिरे पावडर आणि चवीनुसार तिखट घालून याला पुन्हा तेलामध्ये थोडं हे पुन्हा 1 मिनिटभर याला मिक्स करून घ्यायचं. तेलामध्येच हा मसाला पुन्हा एकदा थोडा वेळ मिक्स करून घ्यायचा. पुन्हा एखादा मिनिट झाला की यामध्ये साधारण आता वांगं शिजण्यासाठी साधारण 1 ग्लास पाणी घालून घ्यायचं. त्यानंतर थोडीशी वरून कोथिंबीर घालून घ्यायची आणि हे पुन्हा थोडं मिक्स करून घ्यायचं. आता या पाण्याला उकळी यायला लागली की याच्यावर झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून मीडियम गॅसवर एक 2 ते 3 मिनिट हे वांगं शिजवून घ्यायचं. 2 ते 3 मिनिट झाले की याला पुन्हा थोडंसं हलवून घ्यायचं आणि त्यानंतर गॅस पूर्णपणे लो करायचा आणि पुन्हा झाकण ठेवून एक 2 मिनिट हे वांगं पुन्हा शिजवून घ्यायचं. म्हणजे जवळजवळ आता एक 5 मिनिट झालेले आहेत आणि आपलं हे वांगं वाटाण्याचं भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अगदी कमी साहित्यात आणि झटपट ही वांगं आणि वाटाण्याची भाजी तयार होते. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.